हॅलो एव्हरीवन, स्वागत आहे तुमचं आणखी एका नवीन ब्लॉगमध्ये. आणि सकाळची सुरुवात झाली आहे ॲज युजल कामानी. आणि सिया स्कूलला गेली, मम्मी अतुल शेतात गेले, आज सकाळी लवकरच गेलेत. आणि पप्पा तर काल तुम्हाला दाखवलं, म्हणजे कालच्या ब्लॉगमध्ये तुम्ही बघितलं असेल की पप्पा गावाला गेलेत. आणि आता घरामध्ये कोणीच नाही आहे, फक्त मी आणि विहान आहोत. तर विहान काय करतोय तुम्हाला दाखवते आणि घरामध्ये कसा पसारा पडला आहे ते तुम्हाला दाखवते. चला. ये good morning, say good morning, good morning, good morning. गाणं म्हणते, गाणं म्हणते बाळ. होय हो, माझ्या बाळाला बोलायला आलं ना, मस्त मस्त गाणं शिकवणार. हां, मग मम्मासारखं बाळ पण गाणं म्हणा ना. मम्मा कशी बोलते गाणं? असं होय. आपण माईक आणायचा, माईक आणि असं गाणं म्हणायचं. हां, आणू आणू आपण माईक आणि स्पीकर आणू, आहे ना. ए बेबी इकडे बघ ना, गुड मॉर्निंग बोल ना. इकडे इकडे, गुड मॉर्निंग. हां हां, ए look at me, look at me baby. Good morning, very good. इकडे बघून बोलायचं कॅमेऱ्यामध्ये. Good morning, very nice. Vihaan आपको गुड मॉर्निंग बोल रहा है. चलो. आणि विहान बघा मस्त सकाळ सकाळी नाव नाव केलं आहे आता आणि छान सायकल चालवतोय. आणि आमच्या इकडे सगळा पसारा पडलेला आहे. विहानसाठी असं घर सगळं मेस करून ठेवावं लागतं, प्लस घरात पसारा पण आहे, तो मी अजून आवरला नाही आहे. बघा इकडे काय झालं सगळं. आणि इथंच नाही तर सगळीकडे पसाराच पसारा आहे, कारण माझं काहीच काम अजून झालेलं नाही आहे. इकडे बघा हे सगळा पसारा, हे इथं विहान, हे इकडं सगळं पसारा. मला सगळं पसारा काढायचं आहे, अंथरूण काढायचं आहे. आणि अजून किचनची अवस्था तुम्हाला दाखवते. चांगलं किचन दाखवावं, पण आता माझं हेच किचन बघून घ्या, कारण इतकं खराब झालेलं आहे आणि इतका पसारा आहे आणि एवढी भांडी पडलेत. अरे रे देवा देवा देवा, आता मला असं वाटायला लागलं आहे कधी हे व्हायचं सगळंच काम माझं विहान. मला नकोच वाटतं काम करायला आता. <laughs> खूप काम पडले बाबा. आता चला विहान ना, विहान इथे खेळणार आहे. विहानी खाऊ खाल्लाय अजून. इथे बघा एवढं मोठं काय आहे, काय दाखवतोय विहान तुम्हाला. हे पपई दाखवतोय, पप्पाया <laughs> पपाया. तर त्याला काय वाटतं माहिती आहे, येल्लो दिसल्यामुळे बनाना वाटते, तर तो बोलतोय बनाना. काय आहे हे, काय आहे? What is that? It is baby, it is papaya. हां, बाळाला देणार, दुपारी देणार. हां आता, हां बरं हे देऊ. ओके बाळ ट्राय करणार, फर्स्ट टाइम पपई खाणार आहे बाळ. या नाही, सेकंड टाइम I think, आधी एकदा खाल्लं आहे है ना. देते देते, तू इकडे ये, तू सायकल चालवतो पण मी कट करून आणते, ठीक आहे? ये कम, आता ये ये ना, ये ना बाबू, खूप काम आहे रे.
आंट आहे कुठे? आंट नाही, अरे हां की बाळाला दिसलं की आंट, याच्यावर आंट झाली. आपण वॉश करू छान याला आणि मम्मा कट करेल, ठीक आहे. किती मोठी पपई आहे बघा. ये ये, तेवढं मोठं घ्यायचं असते का? मम्मा कट करणार. ये पटकन ये, चल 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 चल. बापरे खूप पसार आहे, घरात कोणीच नाही आहे. विहानला पण घ्यायला सगळे गेलेत शेतात, पप्पा गेलेत गावाला. आणि आता एवढं सगळं करायचं आहे मला विहानला बघत. तर बघितलं तुम्ही घरामध्ये किती पसारा पडलाय. बाप रे, मला आता बघून ते असं वाटायला लागलंय की अतिशय युनिक असा आळस मला चढलेला आहे. काय करू, कसं करू, काय मला कळेना. अरे देवा. आणि इतका पसारा आता विहानला बघत करायचा आहे मला, म्हणजे विहानला घ्यायला कोणी नाही आहे, लक्ष द्यायला कोणी नाही आहे. आणि तो इतका कडकडी झाला आहे, तुम्हाला माहितीच आहे. हे पकड ते पकड, इथं जा तिथं जा, हे ओढ ते ओढ, असं दिवसभर चालू असा झोपेल तेवढाच शांत तो. आणि आता त्याला बघत हा इतका पसारा काढायचा आहे मला. चला आता फटाफट कामाला लागते. आणि आपण म्हणतो खरं की मुलांमुळे पसारा झाला कधी कधी, किंवा आता एवढा मुलांना बघत पसारा कधी मी आवरायची, किंवा कधी असं वाटतं की बाबा <clears throat> मुलं नसती ना तर हे काम काय 1-2 तासात काम करून फटाफट काम आवरून आराम केला असता. पण जर डीपली विचार केला तर माझ्या मुलांशिवाय माझ्या आयुष्याला तर खरंच काहीच अर्थ नाही आहे. सो ते आहेत म्हणून मी आहे, ते नसते तर मी पण नसते आज. तर असू दे, मुलं देवाघरची फुलं आहे की नाही. तर हे वय आहे त्यांचं आगाऊपणा करायचं, हे ओढायचं ते ओढायचं, एक्साइटमेंट असते. प्रत्येक वस्तू त्याला चांगली इंटरेस्टिंग वाटत असते आणि प्रत्येक वस्तूकडे अट्रॅक्ट होत असतो. म्हणजे सगळीच लहान बाळं, त्यामुळे विहानचे पण असं हे धरू का ते धरू, हे पाहिजे ते पाहिजे, सगळं पाहिजे. सिया तर अजिबात अभ्यास करू देत नाही. अभ्यास करायला तिची केसं ओढ नाही तर म्हणजे तिचं जर सामान नाही दिलं ना, कंपास बॉक्स किंवा नोटबुक पेन्सिल असलं काही नाही दिलं तर तिची केसं ओढ, तर असं चालू असं. आणि केसं तिचीच नाही, घरातल्या सगळ्याची <laughs> म्हणजे त्याला केसांचं खूप वेड आहे आणि केसं लागतात त्याला, म्हणजे असं केस खूप आवडतात त्याला. असं झोपताना पण पकडून झोपतो आणि दिवसभर पण केस ओढणं, हातात पकडणं, आणि जर काही नाही दिलं तर मग जास्तच त्या केसांना सोडतच नाही तो अजिबात. मग जबरदस्ती <laughs> पूर्ण आपण आपल्याला ह्याचं पूर्ण एनर्जी लावून त्याचा हात काढून घ्यावा लागतो, कारण ते इतकं टाईट पकडलं जातं मुलांकडून. तर असं ते चालायचं हो की नाही. चला आता फटाफट आवरून घेते मी. चला आता माझं आवरून झालेलं आहे आणि कसं आता घर क्लीन आणि छान वाटतंय तुम्हाला दाखवते बघा. बेड क्लीन झाला आणि तुम्हाला सांगते ही जी ब्लँकेट आहे ती अशी का ठेवल्याचं कारण सांगते. हे बघा, हे जे बेडचं लोखंड आहे हे म्हणजे विहानला लागू शकतं, त्यामुळे ते असं ठेवलं, कारण वरती तो मस्ती वगैरे चालू असते त्यांची. आणि इकडे बघा काय केलं आहे, तर मस्ती वगैरे चालू असते, मग मस्तीत एखाद वेळेस पडला तर हे डोक्याला लागू शकतं, त्यामुळे आम्ही असं ठेवलेलं असते दिवसभर, म्हणजे चुकून पडला तरी ह्याच्यावर लागणार नाही. आणि असा काहीतरी बघा जुगाड करावा लागतो. आणि म्हणजे मीच नाही तर प्रत्येक पेरेंट लहान मुलांची काळजी घेण्यासाठी काही ना काही असं आयडिया करत असते. तसं मी पण एक केलेलं आहे बघा हा. आणि इकडे बघा ह्या साईडचा कसं हे कवर केलं आहे, ही आमच्या आजीची साडी आहे. ह्या साडीला बघित ना आमच्या आईची आठवण येते. तर ही आई असतानाच कदाचित लावलेली आहे, कारण विहान झाला त्यानंतर मग थोडासा जसं जसा मोठा व्हायला लागला तसं तसं वर सरकायला लागला ना तो, मग ह्या साईडला सरकायचं तो, ह्या साईडला डोकं असायचं त्यामुळे. आणि त्यामुळे मग इकडे ना असं पूर्ण लावून घेतलं. आणि सिया पण सारखं वर चढ करायची, सिया पण अजून थोडी लहान होती ना, मग ती पण तिला पण समजायचं नाही, मग त्यामुळे ना असं लावून घेतलं साडीला, जेणेकरून सिया असो नाही तर विहान असो कोणी जरी पडलं ह्याच्यावर तर लागू नये, त्यासाठी इकडून लावून घेतलं. आणि ती साईड जी होती ना, आधी बेड तिथे होता, म्हणजे तिथं फर्निचर वगैरे नव्हतं त्यामुळे त्या साईडला होतं. आणि त्यामुळे ही वाली साईड ना, ही जी साईड आहे ती भिंतीकडे यायची, त्यामुळे एवढं लागायचं टेन्शन नव्हतं. पण आता कसं तिकडे फर्निचर झाल्यामुळे इकडं ट्रान्सफर केले ह्या बेडला, आणि त्यामुळे आता कसं झालं आहे, हे असं मध्येच आले, कारण इथे का नाही हा कॉलम आला आहे, तर कॉलम आल्यामुळे इथं असा जागा राहतो आहे, म्हणजे पूर्ण भिंतीला बेड टेकत नाही. आणि इकडे टेकवला तर तिकडे स्पेस राहते त्या कॉर्नरमुळे, मग असा सगळा प्रॉब्लेम झाला आहे. त्यामुळे मग इकडे मुलं खेळताना पडायची भीती असते, त्यामुळे असं लावून घेतले, कारण दोघं पण ऐकत नाहीत, खूप मस्ती करतात, मग बेडवर नाच असं जम्प जम्प करत बसतात, त्यामुळे ते असं लावलं आहे बघा जुगाड. आणि आता असं क्लीन केलेलं आहे बघा मी घर, छान वाटते क्लीन घर बघून ना. आणि हे तर तुम्हाला सांगितलंच आहे आधीच्या व्लॉगमध्ये मी की इथला सोफा जो आहे, म्हणजे इथं दोन चेअर बसू शकतात, पण एक इथं असं अंतर ठेवून इकडे ओढली आणि तिकडची एक इथं आणून ठेवली आहे. म्हणजे दिवसभर आम्ही इथं ठेवतो, परत रात्री झोपताना तिकडे ट्रान्सफर करतो. का तर लास्टच्या व्लॉगमध्ये जर तुम्ही बघितलं असेल तर मी सांगितलं होतं की विहान काय करतो, ह्या चेअर जर आपण इकडे टेकवली, दोन्ही चेअर इथं ठेवल्या तर त्याला इथून इझिली वरती चढता येतं, आणि फर्निचरची हाईट जास्त असल्यामुळे तो खाली पडू शकतो. त्यामुळे आम्ही दिवसभर काय करतो, ह्याला एकच चेअर ठेवतो ह्या साईडला आणि इथे जागा ठेवतो, जेणेकरून त्याला चढता येऊ नये, इथे चेअरवरून ह्याच्यावरती चढता येऊ नये फर्निचरवर, आणि एक इकडे ठेवून देतो. आणि हे पण तुम्हाला सांगते, आता हे पूर्ण आम्ही असं इथं चिप एकदम पण हे करत नाही, कारण तो काय करतो इथून पण ह्याच्यावर चढायला बघतो. आणि आत्ता पठ्ठ्या एवढा हुशार झाला तुम्हाला सांगते की बेडवर पण खालून पण आता त्याला बेडवर चढता येते. इतका तो हे झाला आहे की आता त्याला ना म्हणजे त्याची हाईट पण थोडीशी वाढायला लागली ना. मग आता काही आमचे काही प्रयत्न आहेत ना ते थोडेसे कमी यशस्वी होत आहेत, कारण आता बेडवर चढताना त्याला कुठल्याही सोफ्याची आणि चेअरची गरज लागत नाही. तो स्वतः विदाऊट एनी हेल्प तो वरती चढतो, ना माणसांची हेल्प ना कुठल्या वस्तूंची हेल्प, तो डायरेक्ट वरती चढतो पाय देऊन. मग बेडवर तर चढता येतं त्याला आणि उतरता येतं, पडण्याचं टेन्शन इथं नाही आहे, त्यामुळे एवढं काय वाटत नाही. पण फर्निचर हाईट आहे ना, मग तिथून पडण्याची भीती आहे, त्यामुळे सोफाला असं लावावं लागतं. आणि तर तुम्ही म्हणत असाल की विहान कुठे गेला, तर विहानला मी झोपवले आणि माझं सगळं काम झालेलं आहे. हे बघा, सगळी भांडी वगैरे क्लीन झाले. इकडे आपले देवबाप्पा. <laughs> मला ना असा व्हिडिओ करायची खूप हौस आहे, म्हणजे असं आधी क्लोजअप घ्यायचं आणि झुप असं काहीतरी करायचं. अरे देवा, लाईट गेली, अरे लाईट गेली. आता विहान उठतोय. चला आता मी बंद करते फोन आणि नंतर भेटते, कारण विहान उठला एक तर माझा आवाज आता जाणार लगेच बाहेर, प्लस मला त्याच्या बाजूला जाऊन पडावं लागेल, कारण नाही पडलं तर तो लगेच उठून बसतो. So see you after some time. Okay, चला.
आईस्क्रीम.
अरे बापरे, अरे बापरे, अरे बापरे, हळूहळू धर सिया, धर, बाहेर घेऊन जा.
आईस्क्रीमसाठी प्लेट प्लेट
जा तसंच बाहेर घेऊन जा,
साडी
घे ना मग छोटे घे जा. चला बाहेर, चला बाहेर खाऊया, बाहेर गेल्यावर काढायचं बाळा, चल बाहेर. नाही ये इकडं. चला तर आता संध्याकाळची सगळी कामं झाली, म्हणजे स्वयंपाक झाला, झाडलोट पण झाली आणि भांडी पण झाली. आता फक्त जेवणं बाकी आहेत. मम्मी तेवढी जेवली, कारण शेतातून दमून आली होती, त्यामुळे ती आधी जेवली. अतुलचा जरासा आराम चालू आहे, कारण आज शेतात खूप काम होतं, म्हणजे आपल्या फार्म हाऊसचं, त्यामुळे तो त्याला आता उठवून त्याला जेवायला देणार आणि सिया विहानला पण जेवायला देणार.
मी उद्या जाणार आहे, उद्या जाणार आहे.
आणि मग उद्या भाजी तिखट आहे तुझ्यासाठी, बिना तिखटची भाजी आहे ना तुझ्यासाठी आणि विहानसाठी.
तिखट आहे भाजी.
हे काय आहे असं काय आलंय वरती, हे असं काय आलंय वरती, हे माझे केस ना विंचरलं नाही बरं का मी सकाळपासून, असंच आहे. मोस्टली मी टाईमच भेटत नाही विंचरायला केस.
मी लावणार.
तर आता हे बघा, ह्या दोघांसाठी मी तिखट भाजी करत नाही. म्हणजे तिखट तिखट आमच्या सगळ्यांसाठी असते आणि ह्या दोघांसाठी बिना तिखटची भाजी असते. तर आता ह्यांना जेवायला देणार, आतूला जेवायला देणार आणि मग मी जेवणार. आणि चला तर आजचा vlog मी इथंच एंड करते.
आणि मला उद्या 2 दिवस आहे आणि मी 2 दिवस शेतात जाणार आहे.
उद्या सियाला सुट्टी आहे, उद्या पण आहे. हां, आणि 2 दिवस शेतात जाणार आणि होमवर्क कधी करणार?
मग उद्या, मग त्याच्या परवा.
शेतात पण जाणार बोलतो ना, होमवर्क पण कशी करणार मग?
एक दिवस जाणार आहे.
एक दिवस जाणार, कधी? उद्या.
हा.
आणि संडेला?
नाही, संडेला स्टडी आणि गार्डन.
तर असं गरम होतं तेवढं किचनमधलं काम झाल्यानंतर आणि मस्त थंड पाण्याने तोंड धुवून आले मी आता छान.
मी नाही घेतलं.
हां.
मी नाही घेतलं मम्मा.
धुवायचं मग त्या जेवल्यानंतर छान फ्रेश हातपाय थंड पाण्याने धुवायचे आणि मग झोपायचं.
मम्मा.
हां.
जेवते बघ मी तेव्हा हँडवॉश करायला जाते, तेव्हा मी फेसवर पाणी घेते आणि मग झोपते.
छान झोप लागते गरमीत, थंड थंड फेस असेल तर. आणि आता उद्या 2 दिवस सियाला सुट्टी आहे, कारण फोर्थ सॅटर्डे असल्यामुळे सेकंड फोर्थ सुट्टी असते तिला आणि संडे एक आहे. आणि त्यानंतर आज किती, 27 तारीख आहे ना? हो, नाही, आज 26 आहे, उद्या 27, नंतर संडेला 28 आणि 29 आणि 30 दोनच दिवस सियाची स्कूल असणार आहे त्यानंतर.
28, 29.
आणि त्यानंतर सियाला समर वेकेशन्स लागणार.
सगळ्या मग आम्ही वॉटर पार्क.
ये चला तर मग आजचा vlog आपण इथेच एंड करूया. विहानचं खेळायचं चालू आहे. हे बघा इथे, बघा हे बघा, हे बघा, हे बघा, कोण आहे, कोण आहे, कोण आहे, कोण आहे बघा.
दादा, मम्मा, दा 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 दा.
हा काय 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 फोन पडला असता. चला तर आजचा vlog आपण इथेच एंड करूया आणि भेटूया पुन्हा एकदा नवीन व्लॉगमध्ये. Till then, bye.
Bye bye. भेटूया नेक्स्ट vlog. Till then, bye bye.